सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अतिवृष्टी भरपाईची जी काही e-kyc ते कशाप्रकारे करायच्या या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले जे काही तुम्हाला इथं दिसत असेल तर आता ज्या शेतकऱ्याकडे VK number नसेल तर अशा शेतकऱ्यांची जी काही यादी आहेत तिथं अपडेट झालेले आहेत. तर तुम्ही तुमच्या गावावाईज, जिल्ह्यावाईज व डिस्ट्रिक्टनुसार यादी तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. यादी कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता आपण पाहणार आहे कशाप्रकारे e-kyc करायचे. सर्वात पहिले इथं झूम इन केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही VK number इथं तुम्हाला टाकायचं आहे. VK number टाकल्यानंतर तुम्हाला ते एक सर्चचं जे काही ऑप्शन आहे तिथं दिसेल. सर्च या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स येऊन जाईल. तर ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही करत आहात त्यांचं शेतकऱ्यांचं जे काही व्हिलेज आहे, फार्मर व्हिलेज, इथं शेतकऱ्यांचं व्हिलेज दिसेल. तुमचा गट क्रमांक जे की तुमचा सर्वे नंबर इथं दिसेल. त्यानंतर इथं तुमचं क्षेत्र किती जे काही खराब झालेलं आहे, बाधित झालेलं आहे ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला किती अमाऊंट मिळणार आहे, तुमचा शेतकऱ्यांच्या आधारनुसार तुम्हाला इथं नाव दिसेल. शेतकऱ्यांचं जे काही बँकेचं पासबुक दिसेल की कोणतं लिंक आहे. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर चेक करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुमचा कोणता IFSC code आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तुमचा मोबाईल नंबर, तर इथं तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. ग्रेव्हन्समध्ये सिलेक्शनमध्ये पहिलंच ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिलेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम अधिक त्यांच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं तुम्हाला आता e-kyc करण्यासाठी ज्या कोणा शेतकऱ्यांचं करत आहात त्यांचा मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचा तुम्ही करत आहात त्याचे दोन प्रकारे करू शकता. तर पहिले जे आहे त्यांचा आधार नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे, एक OTP through, एक दुसरा बायोमेट्रिक थ्रू. जर त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही इथून त्यांच्या OTPच्या थ्रू करू शकता, म्हणजे थंब लावायची आवश्यकता नाही. जर त्यांच्याकडे आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी बायोमेट्रिकच्या थ्रू, म्हणजे तुम्हाला त्या शेतकऱ्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. इथं बायोमेट्रिकवरती क्लिक करून त्यांची e-kyc इथं सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं जे काही दुसऱ्याच्या म्हणजे 3 वेळेस जर तुम्ही चेक केलं e-kyc जर होत नसेल तर तुम्ही जे आहे काय करायला पाहिजे, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे. सर्व ॲक्सेप्ट केल्यानंतर इथं तुमची जे काही थंब लावल्याच्या नंतर जर तुम्ही OTPच्या थ्रू केलं तर इथं प्रिंटचं ऑप्शन येईल. यावरती क्लिक करून शेतकऱ्यांना त्याची प्रिंट द्यायची आहे. जसं की तुम्हाला यामध्ये चेक करता येणार आहे VK number टाकल्यानंतर की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होईल, ते बँकेचं नावसुद्धा तुम्हाला ते दिसेल. किंवा तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला किती अमाऊंट म्हणजे तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार आहेत ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशाच अपडेटसाठी व नवीन व्हिडिओसाठी आपल्या फ्युचर इन्फॉर्मेशन त्याचप्रमाणे OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.